नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आपण सगळेच जण आहे ना दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण हे व्रत करत असतो. पूजा आपण घरच्या घरी करत असतो एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर आपण सत्यनारायण का करावा, कशासाठी, काय होतं केल्याने, तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सत्यनारायणच्या पूजेला आहे ना आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे बघा. आणि भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, ती म्हणजे satyanarayan pooja. तर प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशी म्हणजे संकट, दुःख असतात, कर्जबाजारी तुम्ही आहात, त्याच्यासोबत बऱ्याच अशा अडचणी असतात. तर प्रत्येक संकटाला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यासाठी बघा, प्रत्येक अडचणीतून आपल्याला मार्ग दाखवणारे अतिशय महत्त्वाचे व्रत आहे ते म्हणजे satyanarayan vrat. तर हे आपल्याला करायचंच असतं दर महिन्याच्या पौर्णिमेला. आणि ते का करावं ते सांगते आता. तर पहा, जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम हे ब्रह्मदेव करत असतात आणि तसंच आहे ना जन्म मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याचे काम, जबाबदारी ही भगवान विष्णूंवर असते आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकरांच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसे न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊनही तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करणे, व्यर्थ जाणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणे, तर अशी ही आहे ना सगळी कारणं असतात, पण ती आपल्याला कळत नसतात. आणि आपण ज्यावेळेस केंद्रामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला satyanarayan pooja दर महिन्याला म्हणजे दर महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा आपल्याला असं म्हणजे एक कार्यक्रम दिला जातो. तर ज्या व्यक्तींचे आहेत ना म्हणजे असे प्रश्न असतात तर ते बरेच प्रश्न असे सुटलेले असतात, म्हणजे सतत बारा पौर्णिमेच्या नंतर. म्हणजे आपल्याला बघा असे जर प्रश्न असले तर बारा पौर्णिमा आपल्याला करावं लागतात सत्यनारायण, तेव्हा आपले सगळे प्रश्न हे सुटलेले असतात. आणि ना या सेवेचे आहेत ना satyanarayan vrat आपण जर केलं ना तर त्याचे आहेत ना खूप चांगले अनुभव आपल्याला बघायला मिळतात. असं आहे याचं कारण. आपण जी आहे ना satyanarayan pooja करत असतो ना तर ती धान्याची पूजा असते. तर बघा, जुनी मंडळी आहे ना म्हणजे अशी म्हण म्हणायची की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आणल्यानंतर आपण ते खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणायचे की ओकलेलं खाल्लं तर एक वेळ चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. तर या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात. घरातली माणसं एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरे न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून आता आले आहे. म्हणून आपल्याला पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे.
आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातली धान्य व पैसा सत्यनारायणच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर ते पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होत असतात. तसेच तो पैसा, धन, धान्य पैशात पैसा टाकल्यास त्याची बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातल्या लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्याही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास मदत होत असते, सुरुवात होते. तर ही सेवा भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि जी लोक दर महिन्याला सत्यनारायण पूजा करतात त्यांच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्यांच्या घरामध्ये धनधान्य भरभरून वाहत असतं आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आणि तसंच आपले जे काही दोष असतील तर आपल्या घरामधले काही दोष असतील तर ते बऱ्यापैकी म्हणजे कमी होण्यास मदत होत असते. तर बघा, सत्यनारायण पूजनेला खूप महत्त्व आहे. तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्हाला जर पैशाची खरंच काही अडचण असेल, कर्जबाजारी आहात, काही अडचणी आहेत, लक्ष्मीप्राप्तीचे तुमचे मार्ग मोकळे होत नाही आहे, काय करावं तुम्हाला समजत नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला सत्यनारायण पूजा ही तुम्हाला घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आणि ही पूजा बघा आपल्याला दर पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये करायची असते. तर आता तुम्हाला समजलं असेल की सत्यनारायण पूजेला किती महत्त्व आहे. तर तुम्ही सुद्धा अशी पूजा करायला सुरुवात करा. आणि आता सत्यनारायण पूजा आपल्यालाही घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची आहे तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण व्हिडिओ आहे, पूजा कशी करायची, उत्तर पूजा कशी करायची, पूजा कशी मांडायची, संपूर्ण माहिती आहे. तर तुम्ही व्हिडिओ चेक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली सत्यनारायण पूजेची, तर ते आपण का करतो त्याचं महत्त्व तुम्हाला सांगितलं आज. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जरी तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय तुम्हाला देईल. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची उपयुक्त माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथे संपते. धन्यवाद. श्री Swami Samarth.